नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की संपूर्ण देशात बऱ्याच ठिकाणी शेतकरी अधिक उत्पन्नाच्या हव्यासापायी आपल्या शेतीत रासायनिक खतांचा जास्तीचा वापर करू लागले आहेत आणि ह्याच खतांच्या जास्ती वापरामुळे अनेक दुष्परिणामांना शेतीला म्हणजेच काळ्या मातीला सामोरे जावे लागते. आज हीच काळी माती काळी आई वाचावी यावर लिहिलेली ही कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे तर वाचेल काळी आई. वाचली काळी आई तरच वाचेल शेतकरी. जीवाचे रान करूनही, कष्टाचा घाम गाळूनही भरमसाठ उत्पन्नाच्या हव्यासापायी रासायनिक खतांचा शेतीत अतिवापर होई आणि बळीराजाच्या खिशाला खूप झळ लागूनही वाढणारे उत्पन्न हे रोगराईला आमंत्रण देई. आता तरी वाचवा माझी काळी आई, माझी काळी आई, बळीराजाची धनदाई. आता कंपोस्ट सेंद्रिय शेतीशिवाय बळीराजाला पर्याय नाही, शेतीला पर्याय नाही. शेतीला कस आणि पिकाला ताकद देई, बहरदार पिकाची येई नवलाई. आणि आता वाचली माझी काळी आई तरच वाचेल शेतकरी, तरच वाचेल कष्टकरी. आणि सेंद्रिय शेतीशिवाय बळीराजाला पर्याय नाही, बळीराजाला पर्याय नाही. आणि सेंद्रिय शेतीशिवाय बळीराजाला पर्याय नाही, पर्याय नाही. तर मित्रांनो, सेंद्रिय खतांचा उपयोग करावा. तर मित्रांनो, आपल्याला ही कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, प्रत्येक दिवसाचा भरभरून आनंद घेत राहा आणि निसर्गाचाही आनंद घेत राहा आणि आपल्या आरोग्याला फायदा होईल अशा अशा गोष्टींचा अवलंब करा, अवलंब करा. धन्यवाद, धन्यवाद.